एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर, अजिंक्य भारत व सम्यक संबोधीचे आयोजन. डॉक्टर सुगतजी वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. अकोला शहरातील रणपिसे नगर स्थित सम्यक संबोधी सभागृह येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी, अजिंक्य भारत व सम्यक संबोधीचे संस्थापक अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुगतजी वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगान व राष्ट्रध्वजाला सलामी दिल्यानंतर मान्यवरांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यासोबतच मान्यवरांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विशद केले. या कार्यक्रमाला तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे पदाधिकारी, कर्मचारी, दैनिक अजिंक्य भारतचे संपादक व रिपोर्टर, कर्मचारी तसेच सम्यक संबोधीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुगतजी वाघमारे यांनी मार्गदर्शन करीत एक लक्ष वृक्ष लागवडीच्या संकल्पनेला पूर्ण करण्यासाठी संस्थेच्या सर्व पदाधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेण्याचे आवाहन केले.
नमस्कार. आज सर्वप्रथम एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व भारतीयांना, अकोलेकरांना सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच दरवर्षीप्रमाणे सम्यक संबोधी संस्था इथे आज अ, ध्वजारोहणाचा कार्यक्रम आम्ही इथे आज पार पाडलेला आहे आणि तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी असो, सम्यक संबोधी संस्था असो, अजिंक्य भारत दैनिक असो, अनेक संस्था मिळून हे जे आज उपक्रम आम्ही इथे चालवलेला आहे, या माध्यमातून एक फ्लॅश मॉब.